नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता लवकरच मार्गशीर्ष गुरुवार चालू होणार आहेत, पण काही ताईंचे दादांचे स्वामींचे अकरा गुरुवार चालू आहेत किंवा इतर काही व्रत चालू असतील तर गुरुवारचं, तर मग अशामध्ये काय करायचं? खूप ताईंना प्रश्न पडतो, शंका असतात की काय करावं. तर यावरतीच मी व्हिडिओ व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून तुमच्या सर्व शंकाचं निरसन होईल. तर बघा, आपण जे कोणते व्रत करतो त्यावेळेस मनामध्ये कुठेतरी असतं की ही सेवा क व्रत करताना माझ्याकडून नियमांचं पालन झालं पाहिजे, काही चुका व्हायला नको. मग त्यासाठी आपल्याला योग्य माहिती मिळणं पण खूप गरजेचं असतं. तर बघा, माझे स्वामींचे गुरुवार चाललेले आहेत. ऑलरेडी पाचवा गुरुवार आहे, सहावा गुरुवार आहे आणि आता पुढच्या आठवड्यापासून मार्गशीर्षचे गुरुवार सुरू होणार आहेत. मग मला महालक्ष्मीचं पण व्रत करायचं आहे, तर मी कसं करू? गुरुवार हे गुरुवार एकत्र कसे करता येतील? बऱ्याच जणांना पडलेला हा प्रश्न असतो. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की जर असा प्रश्न पडलेला असेल तर प्लीज विनंती करून सांगते की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता, जेणेकरून की तुम्हाला सर्व माहिती समजेल. कधी कधी उत्तर खूप मोठं असतं, तुम्ही विचार करा, प्रत्येकाला एवढं टाईप करणं पाठवणं शक्य नसतं. अगदी छोटे एक दोन वाक्यांचे असेल तर मी जरूर तुम्हाला माहिती पण देईल कमेंटद्वारे. तर मला काही कोणाला प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा, परंतु व्यवस्थित व्हिडिओ बघा, जेणेकरून की ज्यांचे स्वामींचे गुरुवार ऑलरेडी चालू आहे ठीक आहे, परंतु तिसरा गुरुवार झालेला आहे आणि कुणाचा पाचवा गुरुवार असेल, कुणाचं उद्यापन पण येणार आहे, म्हणजे ज्यांनी आधीपासून सुरुवात केलेली आहे आणि आता मार्गशीर्ष पुढ गुरुवार सुरू होत आहेत, तर तुम्हाला ते गुरुवार आणि हे गुरुवार एकत्र करता येणार नाही आहेत. तर मार्गशीर्षचे गुरुवार तुम्हाला करायचेच आहेत, इच्छा आहे तर काय करायचं? खूप इच्छा आहे तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्षचे चार गुरुवार, मार्गशीर्षचा पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार, तिसरा गुरुवार, चौथा गुरुवार आपलं उद्यापन येते, बरोबर. चार गुरुवारी तुमचं मार्गशीर्ष गुरुवार करा, त्यात स्वामींचे गुरुवार काउंट करू नका. स्वामींचे गुरुवार करत असताना आपण उपवास करून किंवा न उपवास करता पण स्वामींच्या इथं सारामृताची सेवा करतो. तसंच माता लक्ष्मीचे हे मा महालक्ष्मीचे व्रत करताना, गुरुवार करताना आपण महालक्ष्मी महात्म्य वाचत असतो. दोघांची सेवा ही वेगवेगळी आहे, व्रत दोघं दोघांचं वेगवेगळं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करताय त्यामध्ये स्वामींचे गुरुवार काउंट करता येणार नाहीत. जर तुम्ही ह्या गुरुवारी पण तुम्हाला स्वामींची सेवा करतायत, ती तुम्हाला सेवा करावीच लागेल. उपवास तर तुमचा होणारच आहे, तुम्ही सेवा करू शकता, सेवेमध्ये खंड नका पडू देऊ, कारण की तुम्ही सकाळी स्वामींची सेवा करा आणि संध्याकाळी महालक्ष्मीचं व्रत करा, किंवा तुम्ही सकाळी महालक्ष्मी महात्म्य वाचा, महालक्ष्मीची आपण जी गुरुवारची कर कथा वाचतो मार्गशीर्षची ती करा, संध्याकाळी तुम्ही स्वामींचे जे गुरुवार चालू आहे त्याची सेवा करा, चालतं. परंतु एका बैठकीतच दोघं सेवा दोघांच्या सेवा करू नका. पण स्वामींचे गुरुवार आहे ती मी सेवांमध्ये गॅप द्यायचा आहे. स्वामींचे गुरुवार या महिन्यामध्ये गृहीत धरता येणार नाहीत. सगळ्यात पहिलं गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काउंट करता येणार नाहीत. जसं की आता समजा तुमचे स्वामींचे पाच गुरुवार झाले आहेत आणि माझा चौथा येणारा गुरुवार जो आहे, पाच गुरुवार झाले आणि येणारा जो गुरुवार आहे स्वामींचा गुरुवार सहावा गुरुवार आहे, सहावा असो किंवा पाचवा असो, सेवा वगैरे करायची, पण मार्गशीर्षाचे चार गुरुवार आहेत ते झाल्यानंतर गुरुवार जो येईल पौष महिन्यातला तर तो स्वामींचा तुमचा जर समजा पाच गुरुवार झालेले आहेत तुमचे, तर तुमचे हे जे येणारे चार गुरुवार आहेत हे त्याच्यामध्ये काउंट करायचे नाहीत. पाच गुरुवार झालेत आणि जो मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर तुमचं मार्गशीर्ष चार गुरुवारचं उद्यापन झाल्यानंतर जो पहिला गुरुवार असेल पौष महिन्यातला तिथून तिथून पुढे तुम्ही काउंट करायचा आहे, तो तुमचा सहावा गुरुवार असेल. तर तुम्हाला हे आता असं काउंट करायचं आहे आणि तिथून पुढं तुम्ही कंटिन्यू करू शकतात अकरा गुरुवार. मार्गशीर्ष गुरुवार मार्गशीर्ष गुरुवार करताना तुम्हाला हे गुरुवार काउंट करायचे नाहीत. जर तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार जर तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार धरायचे नसतील आणि स्वामींचे गुरुवार अकरा गुरुवार तुम्हाला जर करायचे असतील कंटिन्यू तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. मग मार्गशीर्ष गुरुवार तुम्हाला करता येणार नाहीत. मग तुम्ही एक काम करा, महालक्ष्मी महात्म्य वाचून महालक्ष्मीचं हे व्रत करायचं असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात नाही केलं तरी चालेल. दुसऱ्या एखाद्या महिन्यामध्ये गुरुवारी सुरुवात करून त्याच महिन्याच्या गुरुवारी शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करता येईल. पण मार्गशीर्ष गुरुवार करण्याला म्हणजे त्या महिन्यात करण्याला जास्त महत्त्व मानलं जातं, म्हणून खूप जास्त स्त्रिया या महिन्यातच करत असतात. मग तुमची इच्छा आहे की तुम्हाला मग ते स्वामींचे गुरुवार कंटिन्यू करायचे आहेत तर महालक्ष्मी व्रत करून मग पुढे कंटिन्यू करायचे. आता राहिला दुसरा प्रश्न की बघा, व्रत करणार असाल माता लक्ष्मीचं तर मग धरू का? चालेल, तुम्ही करू शकता. तुमची मनापासून इच्छा आहे तर तुम्ही करू शकता, सेवा करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींचे गुरुवार करायची इच्छा आहे, अजून सुरुवात नाही केलेली, तर मार्गशीर्ष महिन्यात हे माता लक्ष्मीचे गुरुवार करून झाल्यानंतर पौष महिन्यात जो येणारा गुरुवार असेल तिथून पुढे धरू शकता. सुरुवात केलेली नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारला सुरुवात करू नका. अकरा गुरुवारला लक्ष्मीचे गुरुवार झाल्यानंतर तुम्ही पुढच्या महिन्याच्या गुरुवारपासून स्वामींचे गुरुवार करायला सुरुवात करा. तर बघा, सांगायचं एवढंच की दोन्ही उपवास दोन्ही व्रत आपण कोणते पण दोन व्रत एक सोबत करू शकत नाही. मग तुमचे कुठलेही व्रत चालले असतील ना तर ते दोन एका वेळेस आपल्याला करता येत नाहीत, कारण एका देवाची सेवा करतो त्यासाठी आपण उपवास करत असतो आणि मग त्यातच दुसऱ्या देवाची सेवा करतो, मग हे कुठेतरी तुमच्या तरी मनाला पटते का बघा. तर बघा, काहीच काहींचे स्वामींचे गुरुवार चालले होते आणि आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये उद्यापन येत आहे तर करू का? तर स्वामींचे गुरुवार आपल्याला जर तुम्ही महालक्ष्मीचं व्रत करता येणार तर तुम्हाला उद्यापन करता येणार नाही, पुढच्या महिन्याच्या गुरुवारी उद्यापन करावं लागेल. समजा तुम्ही महालक्ष्मीचं व्रत करत नाही, स्वामींचे गुरुवार कंटिन्यू करतायत तर मग तुम्ही स्वा गुरुवारी स्वामींच्या गुरुवार गुरुवारचं उद्यापन करू शकता.
उद्यापन स्वामींच्या गुरुवारचं मार्गशीर्ष महिन्यामध्ये येत असेल तर तुम्ही करू शकता, पण जर तुम्ही माता लक्ष्मीचे गुरुवार करत नाहीत तर मार्गशीर्षच्या गुरुवारी तुम्ही स्वामींच्या अकरा गुरुवारचं उद्यापन करू शकता. मार्गशीर्ष गुरु मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करतायत तर तुम्हाला स्वामींच्या अकरा गुरुवारचं उद्यापन करता येणार नाही, मग तुम्ही पुढच्या येणाऱ्या महिन्यातल्या गुरुवारी उद्यापन करू शकता. कारण की गुरु मार्गशीर्ष महिन्यामधला तुम्हाला गुरुवार हा काउंट करता येणार नाही, त्यामुळे पुढच्याच गु गुरुवारी करू शकता. खूप महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीने आपल्या संसारामध्ये भरभरून सुख आणावं, आनंद आणावं यासाठी आपण हे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचं व्रत करत असतो. स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही व्रत करू शकतात. आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी काही संसारिक जीवनामध्ये अडचणी असतील, मूलबाळ न होणं, नोकरी, नवरा बायकोचे भांडणं, कुठल्याही समस्या असतील तरी आपण हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे आहेत ते माता लक्ष्मीला प्रार्थना करून ही अडचण दूर होऊ द्या असं आपण माता लक्ष्मीची सेवा करून आपल्या अडचणी दूर करू शकतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले समजा तुमचे स्वामींचे गुरुवार नाही करत, मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत नाही करत, पण काही ना काही चुका करून नियम पाळले गेले पाहिजेत. काही चुका करू नका, सोप्या सोप्या गोष्टी तुम्ही करू नका. जर तुम्ही व्रत करत नाहीत परंतु तुम्ही नियम तर पाळू शकता. सोप्या सोप्या गोष्टी तुम्ही करा. सगळ्यात पहिलं म्हणजे मांसाहार करू नका, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. कारण मांसाहार केल्यामुळे बघा, एकतर आपण सेवा करत नाही, व्रत करत नाही, त्यात अशा चुका करतोय, कुठे ना कुठे या गोष्टी चुकीच्या आहेत. मग आपल्यावर वाईट मा माणूस त्याच्यावर वाईट परि दिवस येतातच. मग दिवस पण येतात, पण नेहमीच वाईट दिवस गेला ना मग कुठेतरी आपण चांगले दिवस पण येतात, वाईट दिवस पण येतात, कुठेतरी आपण पूर्ण खचून जातो, आपलं आयुष्य जे आहे ते पूर्ण वेस्ट जातं. तर त्यामुळे असं नको. सुख सुखानंद सुख सुखानंतर दुःखानंतर सुख आलंच असतं, येतच. त्यामुळे सुखाची पण किंमत कळते, दुःखाची पण किंमत कळते. म्हणून काही गोष्टी, काही चुका आपल्या हातून होऊन द्यायच्या नाहीत. मांसाहार प्लीज करू नका मार्गशीर्ष महिन्यामध्ये. घरामध्ये भांडणे कटकटी होऊ देऊ नका. घरातली स्त्री माता लक्ष्मी स्वरूप असते, त्यामुळे स्त्रीला शिवीगाळ शाप देणं हे कधीच करू नका. मार्गशीर्ष महिन्यात तर नाहीच नाही. स्त्रीला एक शिवी देणं, कुमारिकेला शिव्या देणं म्हणजे देवीला शिव्या देण्यासारखं असतं. आणि कधी पण एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही घरामध्ये शांत शांततेचं वातावरण ठेवा. बोलताना चुकीचे शब्द वापरू नका. घरामध्ये स्तोत्र मंत्र नेहमी लावून ठेवा. रोज सकाळी उंबरठ्याची पूजा करा, सूर्याला अर्घ द्या, उंबरठ्याला दिवा अगरबत्ती ओवाळा, मुख्य दरवाजाची काळ पूजा करा, स्वस्तिक वगैरे काढा. या गोष्टी आपल्याकडून झाल्या पाहिजेत. कारण बघा, आपल्याकडून एका साईडला सेवा होत नाही ना, मग अशा छान गोष्टी करून आपल्या मनाला छान वाटतं. तर सेवा नाही झाली पण या गोष्टी करते त्याचा आपल्याला आनंद मिळतो. तर बघा, उंबरठ्यावर दर गुरुवारी तुम्ही झेंडूची फुलं ठेवा, आंब्याचं तोरण लावा. संपूर्ण महिनाभर तुम्ही ही गोष्ट करा. दररोज देवाची अंघोळ घाला. जमेल तेवढ्या गोष्टी तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी किंवा गुरुवारी श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कोणाचाही अपमान करू नका, कोणाला फसवू नका.
लबाडी करू नका. या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. महत्त्वाचं म्हणजे दान नक्की करा. गरजूंना दान गे केलंच पाहिजे. अमुक एक दिवशी दान केलं ना तर त्याचं कुठे ना कुठं पुण्य आपल्याला मिळतं. आत आपल्यातला थोडासा तरी खारीचा वाटा का होईना आपल्या दुसऱ्याला दिला ना तर त्याचं कुठे ना कुठे पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. म्हणून काही ना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. या महिन्यामध्ये चप्पल वगैरे घरामध्ये वापरू नका. चामड्याच्या वस्तू, चामड्याचे बेल्ट, लेद लेदरचे बेल्ट, वॉलेट, पर्स जे आहे तुम्ही वापरू नका. कारण तुम्हाला माहिती आहे लेदर आहे जनावरांच्या कातडीपासून बनवलेलं असतं. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींना आपल्याला लक्ष द्यायचं आहे. गुरुवारी केस धुवायचे नाहीत, गुरुवारी फरशी पुसायची नाही, स्तोत्र मंत्र, विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी अष्टक या सगळ्या गोष्टी तुम्ही घरामध्ये लावा. खरंच खूप प्रसन्न वातावरण राहतं. जेवढ्या गोष्टी जमतील तेवढ्या नक्की करा. जेवढे नियम पाळता येतील तेवढे नक्की नियम पाळण्याचा प्रयत्न करा. हे जे दिवस आता चालू होते ते बघा, पाळता येतील तेवढे नियम नक्की पाळा.
जेवढे नियम.
सुख जे आहे ते तुमच्या पदरामध्ये नक्की येईल. आणि हा हा जो दिवस आता चालू होणार आहे बघा, खंडोबाचं नवरात्र आहे, दत्त जयंती आहे, केंद्रामध्ये सप्ताह आहे, म्हणजे हा महिना दिवाळीपेक्षा कमी नाही, अतिशय पवित्र हा महिना आहे. त्यामुळे आपल्याकडून चूक होऊ देऊ नका. नियमांचं पालन करा सांगितल्याप्रमाणे. तुमच्या प्रश्नाचे उत्तरं मिळालेले असतील. सेवा करायची आहे, दोन गुरुवार एकत्र करायचे नाहीत. सगळ्या प्रश्नांची उत्तर माझ्यामध्ये तुम्हाला भेटली असतील. अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.